माहेरची साडी नेसली माहेरची.
सासूबाई, त्यात विष जरी असेल ना तरी ज्योतीला ते खावं लागणार. काय ग ज्योती, खाणार की नाही? हो म्हण, हो म्हण.
हो हो, खाणार ना. हो, अहो माझ्या
गंगा आरती आणली. गंगा घे, गंगा घे.
होतं बघ. आता कशी करेल माझी पोरगी अभ्यास?
अगं आई, ही पुस्तकं मागच्या वर्षीची आहेत.
हे काय करताय तुम्ही? कशाला आलात?
तुझा जीव घ्यायला आलोय. विलास, धारे हिला.
या हिरोईनला कोण ओळखत नाही? या हिरोईनला पाहिल्यानंतरच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ती एक स्त्री, जिला तिची सासू, तिचा नवरा त्रास देत असतो. म्हणजे जणू महाराष्ट्रातील घराघरातील सुनांचा आवाज आणि त्यांची कहाणी सांगणारी महाराष्ट्राची रडकी, रडकी नाही सॉरी, लाडकी सून म्हणजेच alka kubal. एक स्त्रीला आपली वाटणारी म्हणजेच alka kubal. ती अलका कुबलमध्ये स्वतःला पाहणारी महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील स्त्री आज त्यांना ओळखते आणि आजही त्यांनी केलेले चित्रपट प्रत्येकाच्या मनात घर करून आहेत. पण या चित्रपटांमध्ये alka kubal यांनी एक असा इतिहास घडवून ठेवला आहे जो आजपर्यंत कोणत्याही मराठी चित्रपटातील हिरोईनला किंवा हिरोला जमला नाही. आजच्या जमान्यामध्ये कितीही मोठा सुपरस्टार असला, कितीही मोठी हिरोईन असली तर चित्रपट चालत नाही, चित्रपट पडत असतात. परंतु दोन्ही भागांना एकरूप करणारी अभिनेत्री, हिरोईन, त्यांचा चित्रपट लागला की लागला म्हणजेच म्हाताऱ्या बाया रडणार, स्त्रिया सुना रडणार आणि काही तर तिला त्रास देणाऱ्यांना शिव्या घालणार. हे समीकरण जणू महाराष्ट्रामध्ये सारखंच झालं होतं. त्यांनी केलेली माहेरची साडीमधील भूमिका अजरामर झाली आणि त्या माहेरच्या साडीने असा इतिहास करून ठेवला आहे.
अशी मरेन त्या दिवशी माझ्या अंगावर माहेरची साडी घालायला विसरू नका.
1991मध्ये 13 कोटीचा गल्ला जमवणारा हा चित्रपट, हा इतिहास घडवला फक्त alka kubal यांनी त्यांच्या अभिनयाने. हा ब्लॉकबस्टर चित्रपट अलकाताई करणार नव्हत्या आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक विजू कोंडके हेही यांना या चित्रपटात घेणार नव्हते. हा चित्रपट अलकाताईंना कस काय मिळाला आणि हा चित्रपट कस काय अजरामर झाला तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. alka kubal यांचा जन्म गोरेगावातील एका मध्यम कुटुंबामध्ये झाला.
त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण करता करता त्यांना डान्स आणि अभिनयाची आवड निर्माण झाली आणि त्यामध्येच त्यांना लागला. पुढे ते शालेय शिक्षण करत असताना नाटकांमध्ये आणि छोट्या छोट्या एकपात्री नाटकांमध्ये काम करू लागलेल्या. पुढे कॉलेजचे शिक्षण करत असताना त्यांना अनेक नाटकांची ऑफर मिळू लागल्या. परंतु अशातच एक मोठा अपघात झाला. त्यांच्या वयाच्या 16व्या वर्षी त्यांचे वडील आपलं जग सोडून निघून गेले आणि alka kubal यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण स्वतःला एवढ्या दुःखातून सावरून त्यांनी आपलं कॉलेजचे शिक्षण पुढे चालूच ठेवलं आणि नाटकांमध्ये कामही चालू ठेवलं. मध्येच त्यांना 1984मध्ये एक चक्र नावाचा चित्रपट मिळाला. अभिनयाला सुरुवात या चित्रपटापासून झाली. परंतु या चित्रपटामध्ये कुलदीप पवारसह त्यांना या चित्रपटामध्ये अभिनय करण्याची संधी मिळाली आणि या संधीचं त्यांनी सोनं केलं. पुढे त्यांचा दुसरा चित्रपट त्यांची खरी ओळख निर्माण करणार होता आणि त्यांना प्रत्येक घरामध्ये घेऊन जाणार होता. हा चित्रपट म्हणजेच महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत केलेला लेक चालली सासरला. या चित्रपटानेच लक्ष्मीकांत बेर्डे असा दिग्गज आपल्याला महाराष्ट्राला दिला. लेक चालली सासरला हा चित्रपट सिल्वर जुबली झाला आणि हा चित्रपटाने alka kubal यासारखी नवीन अभिनेत्री उदयास आली. लेक चालली सासरला या चित्रपटानंतर त्यांच्यासमोर चित्रपटांची रांगच लागली, जसे की वहिनीची माया, तुझ वाचून करमेना, पोरीची कमाल, नशीबवान, दे ताळी, राजाने वाजवला बाजा, आंटीने वाजवली घंटी, रिक्षावाली, मधुचंद्राची रात्र, बाळाचे बाप ब्रह्मचारी, शुभ बोलणाऱ्या, धुमाकूळ असे अनेक चित्रपट त्यांनी केले. जवळजवळ 30 चित्रपट करण्याचा अनुभव त्यांना आला होता. त्यांच्या आयुष्यात काहीतरी नवीन घडणार होतं ते कोणालाच माहीत नव्हतं. दादा कोंडके यांचे पुतणे विजय कोंडके हे एक चित्रपट बनवणार होते आणि या चित्रपटासाठी त्यांची पसंती भाग्यश्री पटवर्धन म्हणजेच हिंदी चित्रपटातील मैंने प्यार किया या सलमान खानसोबत केलेल्या हिरोईनसाठी. भाग्यश्रीने हा चित्रपट केल्यानंतर ती देशभर प्रसिद्ध झाली आणि चित्रपट हिट असल्यामुळे त्यांचं नाव खूपच गाजलं.
एक बार कहा और तूने बुझा दी.
म्हणून त्यांनी मराठी चित्रपट करण्यास नकार दिला आणि विजय कोंडके यांचा हा चित्रपट राहिला. परंतु
पितांबर काळे यांनी alka kubal यांचं काम पाहिलं होतं आणि लेक चालली सासरला हा चित्रपटसुद्धा त्यांच्या नजरेतून गेला होता. म्हणून त्यांनी विजय कोंडके यांना alka kubal यांचं नाव सुचवलं आणि त्यांच्याशी मीटिंग केली. परंतु मानधनामध्ये तफावत असल्यामुळे alka kubal यांनी हा चित्रपट करण्यास नकार दिला. परंतु विजय कोंडके यांचे असिस्टंट डायरेक्टर पितांबर काळे यांनी alka kubal यांना खूप कन्व्हिन्स केले, तू हा चित्रपट कर, तू जर हा चित्रपट केला तू महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पोचशील आणि प्रत्येकाच्या मनावर राज्य करशील. हा त्यांचा हा शब्द alka kubal यांना पटला आणि हा चित्रपट तयार करण्यासाठी त्या तयार झाल्या. तो शब्द खरोखरच एक वरदानाप्रमाणे alka kubal यांना लाभला, कारण चित्रपट इतका गाजला, इतका गाजला, तो चित्रपट अक्षरशः आज 31 वर्ष झाली तरी लोकांच्या डोक्यांमध्ये, मनांमध्ये अजूनही तो चित्रपट आहे. म्हणजे बघा, जो चित्रपट होणार नव्हता, तो चित्रपट थांबला होता, परत
मी ज्या दिवशी मरेन त्या दिवशी माझ्या अंगावर माहेरची साडी घालायला विसरू नका बाबा.
चित्रपट झाला आणि इतिहास केला. माहेरच्या साडीनंतर alka kubal यांना कधीच मागे वळून बघावं लागलं नाही, कारण त्यांनी एक गोष्ट ॲक्सेप्ट केली की महाराष्ट्रातील लोकांना काय हवे आणि महाराष्ट्रातील लोकांना काय पाहिजे. त्यांनी असे चित्रपट केले जसे चित्रपट सुनबाईची पुण्याई, सुना येती घरा, ओटी ही खाना नारळाची, सासर माझे भाग्याचे, माहेरची पाहुणी, mahercha aaher, सासूची माया, देवकी, आई तुझा आशीर्वाद, असे अनेक चित्रपट केले आणि हे चित्रपट यशस्वीसुद्धा झाले. पण पुढे या भूमिकांना स्वतः अलकाताई कंटाळल्या आणि चित्रपटातून ब्रेक
आरती आणली. मुन्नाला वळून घे गंगा. गंगा घे, गंगा घे.
घेतला आणि प्रसिद्ध कॅमेरामन समीर आठल्ये यांच्याशी लग्न केलं आणि त्यांनी चित्रपट करण्याचं थांबवलं. मग काही कालानंतर त्यांच्या जीवनामध्ये एक चित्रपट आला, तो म्हणजे काळूबाईच्या नावाने चांगभलं. या चित्रपटाने सुद्धा अक्षरशः महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आणि अलकाताई यांना एका नव्या भूमिकेत पाहून प्रेक्षकसुद्धा खुश झाले. अलकाताईंनी मराठी चित्रपटासाठी खूप काही केले आहे.
जाणार नाही.
अशातच 90sमध्ये आणि 2000मध्ये त्यांनी अनेकांचं लहानपण, बालपण, अनेकांच्या मनातील भावना त्या चित्रपटात मांडल्या.
जाते हे मी आईंना नाही सांगू शकणार. तुम्ही मला समजून घेण्याचा प्रयत्न करा.
अशा हुन्नरी कलाकाराला आणि एक प्रतिभावंत कलाकाराला आमच्याकडून मानाचा मुजरा.
मला आत्ताच्या आत्ता मुंबईला घेऊन चल, मला राजूला भेटायचंय दादा.
त्यांनी केलेल्या सुनेच्या भूमिकेला आजही तोड नाही आणि त्यांच्यासारखी कोणी भूमिका करू शकत नाही. त्यांच्यानंतर भरपूर हिरोईन आल्या, त्यांनी तर अलकाताई बनण्याचा प्रयत्न केला, पण त्या अलकाताई बनू शकल्या नाही.
म्हणूनच म्हणतात, अलकाताईसारखी महाराष्ट्राची लाडकी सून कुणी होणे नाही. त्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबूयात, व्हिडिओ इथेच थांबूयात. अलकाताईंनी केलेल्या कामाच्याबद्दल त्यांना thank you म्हणू आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा.
आमची मोलकरीण नाहीस, आमची वहिनी आहेस. यापुढे तू आम्हाला साहेब नाही म्हणायचंस.
आणि शेवटचं बोलतो, तुम्ही अलकाताईंचा कोणता चित्रपट पाहून रडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुला आणि मर्फीला आम्ही.
धन्यवाद. पण नक्की सांगा तुम्ही अलकाताईंचा चित्रपट पाहून रडलात की नाही रडला आणि तो कोणता होता चित्रपट, त्या चित्रपटाचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.